पुण्यातील स्वारगेट अत्याचार प्रकरणानंतर आता विभागीय एस टी प्रशासनाला जाग आली असं म्हणावं लागेल, कारण की आता पुण्यातल्या जवळपास बहात्तर नादुरुस्त जे बसेस आहेत त्यांचा निलाव जो आहे तो प्रशासनाने करण्याचा ठरवलेला आहे. माझ्या पाठीमागे आपण जर पाहिलं तर पुण्यातल्या जवळपास बहात्तर अशा बसेस आहेत ज्या एस टीच्या बसेस आहेत, एस टी महामंडळात भंगार अवस्थेत असलेले ज्या बसेस आहेत, म्हणजेच जवळपास चौदा ते पंधरा वर्ष जुने असे बसेस ज्यांची मुदत संपलेली आहे आणि जे आता दुरुस्त होऊ शकत नाहीत, अशा सगळ्या बहात्तर बसेसचा निलाव जो आहे तो एस टी महामंडळाच्या वतीने भंगारात केला जाणार आहे. आणि निकामी झालेल्या एकूण बहात्तर शिवशाही आणि शिवनेरी बसेस मोडीत काढण्याचा निर्णय जो आहे तो पुणे एस टी विभागाचा त्यांनी घेतलेला आहे. येत्या एकवीस मार्च रोजी या बहात्तर बसेसचा भंगारात लिलाव होणार आहे. या नादुरुस्त बसेसच्या माध्यमातून जवळपास अडीच ते तीन कोटी रुपये प्राप्त होण्याचा अंदाज जो आहे तो एस टी महामंडळाकडून व्यक्त करण्यात आलेला आहे. याशिवाय विभागीय कार्यालयाच्या परिसरात एस टी महामंडळाच्या बहात्तर शिवशाही आणि शिवनेरी बसेस गेल्या वर्षभरापासून अडगळीत पडून आहेत. यामुळे प्रमाणात अनेक प्रमाणात अनेक मोठ्या प्रमाणात असं म्हणावं लागेल की जागा जी आहे ती याच्यामुळे फार कमी पडते. जे इतर बसेस या ठिकाणी दुरुस्तीच्या कामासाठी येतात त्यांची संख्या देखील वाढत असल्याने या ठिकाणी जागा शिल्लक राहत नाही आणि त्यामुळे जे स्वारगेटचं एस टी एस टी स्थानकामध्ये बलात्कार प्रकरण घडलं आणि त्यानंतर कुठेतरी या एस विभागीय एस टी प्रशासनाला जाग जाग आली असं म्हणावं लागेल. आणि आता या पुण्यातल्या जवळपास बहात्तर ज्या नादुरुस्तीच्या बसेस आहेत शिवशाही आणि शिवनेरी, अशा बसेसच्या लिलाव आणि ते भंगारात मोडीस काढण्यासाठी आता प्रशासन सज्ज झालेलं आहे. येत्या एकवीस तारखेला हे लिलाव जो आहे तो पार पडणार आहे आणि जवळपास याच्यातून अडीच ते तीन कोटी प्राप्त होतील असा अंदाज जो आहे तो एस टी प्रशासनाला आहे. आणि याच आलेल्या रकमेतून खरं तर स्वारगेटच्या सुरक्षेच्या दृष्टीने काही महत्वाची पावलं उचलली जातील अशा पद्धतीचं प्रशासनाकडनं सांगण्यात येते. म्हणजेच एकंदरीतच पाहिलं तर स्वारगेटमध्ये सीसीटीव्हीचा अभाव आहे, त्यामुळे त्या ठिकाणी सीसीटीव्ही असतील, सुरक्षा रक्षक दल असतील, याशिवाय वेगवेगळ्या ज्या ठिकाणी स्ट्रीट लाईटची गरज आहे अशा सर्व ठिकाणी लाईटिंगचे दिवे देखील म्हणजे उभारण्यात येणार असल्याचं प्रशासनाकडनं सांगण्यात येते. त्यामुळे आता एकंदरीतच या बसेसच्या माध्यमातून स्वारगेटच्या ज्या सुरक्षेच्या दृष्टीने महत्वाची पावलं देखील उचलली जाऊ शकतात अशी देखील माहिती प्रशासनाकडनं देण्यात आलेली आहे. याशिवाय आता ह्या ज्या बहात्तर भंगार बसेस आहेत त्यांचा आता एकवीस तारखेला लिलाव जो आहे तो करण्यात येणार आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARlive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.